या देशाला जिजाऊचा दिवा पाहिजे, या देशाला भीमाईचा दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊ पाहिजे, या देशाला भीमाईचा दिवा पाहिजे.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील, आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा. लाख मराठा.
जय जिजाऊ SMS Maharashtra चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहोत. जरांगे पाटलांच्या शांतता रॅलीचा आज तिसरा दिवस. नांदेडमध्ये त्यांचे ठिकठिकाणी भव्य स्वागत करण्यात आले. यामध्ये बौद्ध समाज, मुस्लिम समाज तसेच मुस्लिम भगिनींनीसुद्धा त्यांचे भव्य स्वागत केले. इमारतीवरून त्यांच्यावर पुष्पाचा वर्षाव केला, हे या ठिकाणी विशेष होते. शहरातील सर्वच महापुरुषांना वंदन करून जरांगे पाटलांची रॅली पुढे चालली. यामध्ये विशेष महिलांचा सहभाग जास्त होता. मराठा समाज हा सर्व 18 पगड जाती धर्मांना सोबत घेऊन चालणारा समाज आहे आणि हा समाज आता स्वतःच्या न्याय्य हक्कासाठी रस्त्यावर उतरला आहे. त्यावेळेस इतर सर्व समाजबांधव त्याच्या मदतीला उभे राहणार आहेत आणि नांदेडमध्ये याचेच दर्शन आपल्याला झालेले आहे, असे जरांगे पाटलांनी नमूद केले. निजाम स्टेटमधील हैदराबाद गॅझेट तसेच मराठा साम्राज्यातील सातारा व कोल्हापूर गॅझेटमध्ये सुद्धा मराठा व कुणबी एकच असल्याचे दाखले आहेत आणि तामिळनाडूमधील मद्रास गॅझेटमध्ये सुद्धा असेच उल्लेख असल्याचे जरांगे पाटलांनी नमूद केले. त्यामुळे मराठा समाज हा फार पूर्वीपासूनच कुणबी या प्रवर्गामध्ये असून OBC आरक्षणात आहे. त्यामुळे आम्ही कुणाचेही ताटामधले खात नसून जे आमच्या हक्काचं आहे तेच मागत आहोत.
असे पाटलांनी ठासून सांगितले.
या नांदेडच्या रॅलीमध्ये एक मराठा लाख मराठा तसेच पाटील पाटील OBCतून मराठा आरक्षण अशा घोषणांनी परिसर दणाणून निघाला. मराठा आरक्षणाविषयी अपडेट जाणून घेण्यासाठी SMS Maharashtra चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कॉमेंट करा.